रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratiksha's recipeमध्ये. आज आपण केलेले आहेत ज्या पद्धतीने आपण कोथिंबिरी वडी करतो त्याच पद्धतीचे कोथिंबिरीचे मुटके केलेले आहेत. फरक एवढाच आहे की कोथिंबीर वडे आपण तळून घेत असतो, डीप फ्राय करत असतो. मुटके मी कमी बेसन पीठ वापरलेलं आहे. चणा डाळीचं पीठ बघा, खूप जणांना त्याचा प्रॉब्लेम येतो, म्हणून चणा डाळीचं पीठ देखील मी कमी प्रमाणात वापरले आणि डीप फ्राय देखील केलेले नाहीत. अगदी कमी एक चमचा तेलामध्ये मस्त असे कोथिंबिरीची वडी ज्या पद्धतीचे चवीला लागते तेवढीच चवीला किंवा त्याहूनही जास्त अशी चवीला लागेल अशी मस्त पौष्टिक अशी कोथिंबिरीची वडी केलेली आहे. आता सुरुवातीला काय करायचं आहे, जी कोथिंबीर आहे शक्य होईल तेवढी कवळी कोथिंबीर घ्यायची, ती व्यवस्थित साफ करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर ती शक्य होईल तेवढी बारीक कट करून घ्यायची. तुम्ही जेवढी कोथिंबीर बारीक करून घ्याल ना तेवढे आपले मुटके मस्त असे होतात. आणि त्यामध्ये बेसन पीठ जे आपण घालणार आहे, चणा डाळीचं पीठ, ते देखील व्यवस्थित असं आपल्याला त्यामध्ये मिक्स करता येतं. इथे मी सर्व कोथिंबीर व्यवस्थित अशी कट करून घेतली आणि एका ताटामध्ये काढून घेतली. <clears throat> आता इथे मी एक पाच सहा मिरच्या टाकते, हिरवी मिरची आहे. इथे तुम्ही जर बऱ्याच जणांना बघा हिरव्या मिरचीचा प्रॉब्लेम असतो, इथे तुम्ही लाल मिरची पावडरीचा जरी उपयोग केला तरीही चालेल. हिरवी मिरची घेतली, त्यामध्ये जरासं लसूण टाकला आणि ते बारीक करून घेतलं. कोथिंबीरीमध्येच मी जरासे साफ केलेले तीळ टाकले. थंडी आहे तर बघा तीळ आपण शक्य होईल तेवढं थंडीमध्ये खायचे. तिळामध्ये खूप प्रमाणात असं उबदारपणा असतो, उष्णता असते आणि आपल्या श हेल्थला देखील खूप असे चांगले आहेत तीळ, म्हणून शक्य होईल तेवढ्या रेसिपीमध्ये मी तिळाचा वापर करते. नंतर त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेतला आणि एक वाटी बेसन पीठ असेल तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अशा पद्धतीने इथं मी त्याचा उपयोग केलेला आहे. जरासं मीठ चवीनुसार आणि जराशी हळद, हे सर्व टाकून घेतलं. आणि सुरुवातीला बघा आपण कोथिंबीर कोथिंबीरीमध्ये मॉइश्चर असतं, म्हणजे ती शेवटी ओली पा पालेभाजीच आहे आणि ती धुवून देखील घेतलेली आहे, म्हणून अगोदर सर्व मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला अंदाज लागतो की आपल्याला किती पाणी टाकावं लागेल आणि किती पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी त्याचं पीठ तयार होईल. सर्व व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेतलं आणि नंतर जरासं जरासं पाणी घेत ना ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. फक्त कोथिंबीर त्याची वडी पडेल एवढंच आपण बेसन पीठ टाकलेलं आहे, जास्त बेसन पीठ टाकायचं नाही, <clears throat> नाहीतर बघा बेसन पीठ जास्त आणि कोथिंबीर थोडीशी, असं देखील बऱ्याचदा आपल्याला हॉटेलमध्ये देखील अशी कोथिंबीर वडी मिळते. इथे मी अतिशय अशी पौष्टिक वडी होण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे तुम्हाला दिसतंय. <clears throat> की कोथिंबीर अगदी कट केलेली कोथिंबीर आहे ना, ही अगदी अशी एकमेकांना चिटकलेली, एव एवढंच आपण बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. जास्त असं इथे आपण वापरायचं नाही. मस्त अशी पौष्टिक आणि चवीला देखील बघा जेवढी आपण कोथिंबीर जास्त घालाल ना तेवढी वडी आपल्याला मस्त अशी लागते. इथे आपलं चवीनुसार मीठ, तीळ सर्व टाकून ना मस्त अशी आपली पीठ तयार झालेलं आहे. आता काय करायचं, एक मोदक पात्र घेतलेलं आहे मी, त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळं काय होतं तर जे आपण जेव्हा ती पीठ टाकतो कोथिंबीर वडी बनवण्यासाठी तयार केलेलं, ते शिजल्यानंतर ते खाली चिटकलं जात नाही. म्हणजे व्यवस्थित असं <clears throat> तेल लावून घ्यायचं आणि जे आपण कोथिंबीर वडीचं तयार केलेलं पीठ होतं तर ते त्यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्हाला जर अगदी पातळ हवी असेल वडी ना तर ते बघा पातळ असा त्याचा थर द्यायचा. अगदी जास्त झालं तर दोन वेळा देखील तुम्ही त्याची वाफ काढू शकता. इथे आपण मुटके कर करणार आहे, त्यामुळे बघा इथे काही जास्त जाड किंवा पातळ झालं त्याचा काही आपल्याला फारसा फरक पडणार नाही. म्हणून हो जेवढं होतं पीठ मी ते सर्व पीठ त्या मोदक पात्रामध्ये टाकलं आणि सर्व बाजूंनी व्यवस्थित असं पसरून घेतलं, जेणेकरून एक साईड शिजली जाईल एक साईड कच्ची राहील असं काही होणार नाही. <clears throat> म्हणून सर्व बाजूंनी व्यवस्थित असं मी पीठ लावून घेतलेलं आहे. ऑलरेडी मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं, त्या पातेल्यावर मोदक पात्र ठेवलं आणि आता एक साधारण अर्धा तास तरी <clears throat> हे शिजण्यासाठी वेळ लागणार आहे, कारण पिठाचा जो थर आहे तो जरासा आपला जाड आहे, जेवढा पातळ थर असेल तेवढं ते पटकन शिजतं. आता बघा एक पस्तीस मिनिट लागलेले आहेत हे शिजायला. पस्तीस मिनिटानंतर मी गॅस बंद केला आणि पाहिलं तर वरून देखील बघा मस्त असं शिजलेलं आहे, ते घट्ट झालेलं आहे. आणि मी चाकू घालून पाहिला तो देखील अगदी क्लीन निघालेला आहे. <clears throat> आता ते साईडला घेतलं गॅस बंद करून आणि आता एक थंड होण्यासाठी एक पाच दहा मिनिटामध्ये बघा थंड होतं. अगदी पूर्णच थंड व्हायची गरज नसते, अगदी हलकंसं थंड झालं तरी हे पटकन निघालं जातं. आता आपण याचे मुटके करणार आहे, त्यामुळे काय होतं थोडंसं त्याची जरी अखंड अशी ते जरी प्लेट नाही निघाली ना, अगदी तुटलं फुटलं तरी त्याचा काही फरक पडत नाही. आपण त्याची वडी बनवणार असाल तरच व्यवस्थित असं त्याचा अखंड असं निघालं पाहिजे. आता इथे व्यवस्थित तेल लावल्यामुळे ना ते बघा व्यवस्थित असं निघालेलं आहे, कुठेही तूटफूट झालेली नाही, मस्त असं एकसंध निघालेलं आहे. <clears throat> आता इथे दुसऱ्या साईडनं तुम्हाला दिसतंय, दोन्हीही साईडनं मस्त असा त्याला कलर कलर आलेला आहे आणि मस्त असं शिजलेलं आहे. त्याची बघा वेगळीच म्हणजे त्याचा वास देखील बघा कोथिंबीर शिजल्यानंतर थोडासा वेगळा येतो. इथे तुम्हाला दाखवते, त्याच्या वड्या देखील मस्त अशा पडत आहेत, परंतु आपण याचे मुटके करणार आहे त्यामुळे ते बघा एवढी जाड काय वडी मस्त क्रंची होत नाही, म्हणून ते आपण त्याचे व्यवस्थित असे मुटके करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या साईजचे हवे आहेत तेवढ्या साईजचे तुम्ही त्याचे मुटके बनवू शकता. अगदी तुम्ही वडी जरी केली आणि फोडणीला घातली ना तरीही चालतं, परंतु काय होतं माहिती आहे, जेव्हा आपण वडी करतो तेव्हा अगदी बारीक करत नाही आणि त्याची फोडणी तयार केल्यानंतर ते हलवण्या हलवण्यासाठी देखील बघा थोडासा त्रास होतो. जर आपण मुटके केले ना तर ते हलवायला देखील अगदी आरामात व्यवस्थित असं सर्व बाजूंनी भाजता येतं. एक पॅन घेतला, तो गरम झाल्यानंतर त्यामध्ये बघा एक साधारण दोन चमचे तेल टाकलेलं आहे. जास्त तेलाचा वापर करायचा नाही. त्यामध्ये जिरे आणि मोहरी व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर टाकून घ्यायचं. त्याची जेवढी तुम्ही मस्त अशी फोडणी घालाल ना तेवढी त्याची चव छान अशी लागते. नंतर त्यामध्ये सुक्कं खोबरं वापरलेलं आहे मी. तुम्ही ओलं खोबरं जरी वापरलं तरीही चालेल. ओलं खोबरं वापरलं तर व्यवस्थित असं ते भाजून घ्यायचं. सुक्कं खोबरं बघा भाजायला देखील खूप त्रास होत नाही, पटकन ते भाजलं जातं. इथे बघा थोडासा कलर चेंज होईपर्यंत मी खोबरं भाजलेलं आहे. म्हणजे खोबरं जेवढं जास्त भाजेल ना तेवढं बघा त्याच्या मस्त असा चव वेगळी अशी लागते. आणि नंतर लास्टला त्यामध्ये तीळ टाकलेले आहेत, कारण तीळ भाजायला फारसा काही वेळ लागत नाही आणि तीळ थोडेसे जरी करपले ना तर ते बघा कडवट लागतात, म्हणून सगळ्यात लास्टला मी तीळ टाकले. आणि जे आपण मुटके तयार केलेले होते ते लास्टला टाकून घ्यायचे. दिसायलाही सुंदर आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. हेल्थला देखील आपल्या बघा चांगले आहेत, कारण डीप फ्राय केलेले नाही. चणा डाळीचं पीठ देखील आपण फार कमी कमी वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी मस्त असे आपले मुटके तयार झालेले आहेत. आता हे सर्व बाजूंनी व्यवस्थित असं आपण हलवून घेणार आहोत. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं ना तुम्ही सर्व बाजूंनी व्यवस्थित हलवून घेतलं ना तर त्या या मुटक्याला बघा व्यवस्थित असे सर्व बाजूंनी छान भाजले जातात. थोडंसं त्याला बघा कडकपणा येतो. दिसायलाही सुरेख आहेत, चवीलाही अप्रतिम लागतात, हेल्थला देखील चांगले आहेत आपल्या. आता इथे सर्व मुटके मी सर्व बाजूने व्यवस्थित असे हलवून घेते. आता जरासे हलवल्यानंतर ना मी त्यामध्ये थोडीशी हिरवी हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे मी वरून थोडासा काळा मसाला देखील वापरलेला आहे. काळा मसाला देखील आपण थोडासा टाकला ना तर त्याची वेगळी अशी चव लागते. आणि थोडंसं मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. आता सर्व बाजूने हे हलवून घ्यायचे आणि खाण्यासाठी हे आपले मस्त असे मुटके तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्हाला दाखवते बघा मस्त असे गरम झालेले आहेत. सर्व बाजूनी जेवढं तुम्ही वेळ देऊन मंद आचेवर जेवढे तुम्ही हे मुटके भाजाल ना तेवढे ते चवीला मस्त असे लागतात. आणि जे आपलं खोबरं होतं, सुक्कं खोबरं टाकल्यामुळे ते मस्त असं भाजलेलं आहे, त्याला मस्त असा लाल गोल्डन कलर झालेला आहे.
दिसायला सुरेख आहे, हेल्दी आहे आणि कोथिंबिरीचे आहेत. चणा डाळीचं पीठ देखील फारसं काही आपण वापरलेलं नाही, त्याच्यामुळे ना मस्त असे हेल्दी वेल्दी मुटके तयार झालेले आहेत. व्हिडिओ पाहिला याबद्दल सर्वांचे खूप खूप मी आभारी आहे. आणि तुम्हाला जर हे मुटके आवडले असतील तर न नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.